काही नाही बघ तिला पोटात आणि पोटात दुखत होता आणि उलट्या होत पण आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं मग त्या सिस्टर म्हटलं साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर म्हटले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला न्या तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सरांमध्ये तिला तिनं शान झाली तिचं पोट दुखायचं झालं उलटी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं तिथे ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिला परत शांत झालीच नाही आणि पण मॅडमने एक गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत दुखायचं केली तिचं ना उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोट दुखायचा त्रास व्हायला म्हणून परत त्यांनी दुसरी अर्धी दे गोळी दिली खायला ती दिली परत एक तास झोपली शांत परत एक वाजल्यापासून परत तिचं डॉक्टर ड्युटी लावते मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्या इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या शिकव काय मागणी आपली शिकावं डॉक्टरांनी एवढच की आम्हाला न्याय मिळावा आणि बाकीच्या अजून प्रकाराशी एवढं वाटतंय आम्हाला पोस्ट डॉक्टर कुठे तुमच्यापाशी यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोचल्यानंतर तुम्ही पुढचं पेशंट कसं आवडणार तुम्ही डॉक्टर लोकांची वरती कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या हालतीत आहे ते तर तुम्हाला पैसे फुकटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशे जीव टाळून येतो तुम्हाला गरज कशाची आहे पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर यायची गरज नाही आम्हाला अशा डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कशीच अशी आहे आज तुम्हाला वर्दी कशाची आहे डॉक्टरची आहे ना सरकार तुम्हाला तुम पत्र नाही आज पेशंट नीट व्हावा म्हणून देत आहे ह्या गोष्टी तुम्ही तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नुसते असे गपले गप केले तर पुढचं पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं त्या दुसऱ्याचं आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपले असणार आहेत ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं मरू द्या चाल का आज त्याचे हावभाव तर मग बघू द्या चाल का मग कशा डॉक्टरचे तुमच्या कशी पण देण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही औषध गोय आज आज लहान मुलीचा जीव तुम्ही खेळल्या कुठल्या गोष्टीला खेळला मरणाच्या दारात मी वाचले पण आज, आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हती पहिली आताचे सगळ्या निस्ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोक असं नाही कि तुम्ही पैसा करा ना तुम्ही पेशंट भी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे कळताय ते तुम्ही बघा की हर गोष्टी मागणी काय आम्हाला हे डॉक्टरने आज विलास केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं पोचले नाही त्याचा पर्याय काय करायचं सांगा जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा आ, जे काय शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळं ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काय डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढं दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे है। तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ती निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली आ, मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील एकच डॉक्टर मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला उपचाराचा काही झालं आपल्याकडे काही प्राथमिक माहिती आहे एक अर्ध्या तासाआधी असा निरोप आला वार्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आला तसं निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत आव्हान देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मैत्राला ना न्याय मिळण्याचा प्रयत्न करतो